श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपण आज गुरुचरित्र अध्याय सव्वीस याचे श्रवण करणार आहोत. हा अध्याय नियमित वाचन केल्याने जीवनात येणाऱ्या अडचणी, विरोधक किंवा नकारात्मक प्रभाव स्वतःहून शांत होऊन जातो. यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होत असून भक्ती संवर्धन होते. गुरूंच्या कृपेचा अनुभव स्पष्ट होतो आणि नवीन संकल्प शक्ती जागृत होते. या अध्यायाचं वाचन केल्याने आत्मविश्वास, श्रद्धा आणि अंतर्ज्ञान वाढते, जे जीवनातल्या वेदना, चिंता आणि बाधावर मात करण्यास मार्गदर्शक ठरते. चला तर मग या अध्यायाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच हा अध्याय शेवटपर्यंत स्किप न करता पहा. दत्तकृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही. तसेच तुमच्या जीवनात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती तुम्हाला या अध्यायामुळे मिळेल. तर चला सुरुवात करूया आपण या अध्यायाला. आपण अगोदर सारांश समजून घेऊन नंतर मूळ अध्याय सुरू करणार आहोत. अध्याय सव्वीस. श्री नरसिंह सरस्वतींनी वेदांचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणांना सांगितले. पूर्वी भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते शंभर वर्ष जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची तीन तपे आराधना केली. त्यावेळी त्यांना आपलेसे वेद ज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवे आहे? तेव्हा भारद्वाज म्हणाले, मला तुझ्या कृपेने संपूर्ण वेदाचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेदांना मोजमाप नाही, मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना तीन वेद दाखवले. ते पर्वतासारखे दिसले व कोट्यावधी सूर्यासारखा त्यांचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले व म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदांचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तरी तुझ्या मनात जेवढे काही द्यावे असे वाटते तेवढे मला दे. या कलियुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले, वेदांचा लोप झाला. ते पृथ्वीवरून गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यवनापुढे वेद पठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्व जाऊन ते मंदमतीने झाले. वेदांमुळे ब्राह्मणांना लोक देव मानित असत. वेदांतामुळे त्यांना स्थैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणाची पूजा करीत असे व वेदांच्या सत्वामुळे ब्राह्मणांना तो आपले दैवत मानित असे. पण ते वेदमार्ग सोडून दुसऱ्याच मार्गावर जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. ते हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणवता, लोकात चर्चा व वादविवाद करता. त्या वेदांचे अनंत भेद आहेत, ते तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही.
इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष ओढवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती स्वतः करता, जयपत्रे दाखवता आणि ती विक्रम भारती हा यती असूनही त्याच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका आणि आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपला प्राण गमवू नका. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणांना हितबुद्धीने सर्व सांगितले, पण ते तामसी ब्राह्मण ऐकनात. असे हे मंदोमंत ब्राह्मण, त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्री गुरूंनी सांगूनही कळेना. या पुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सव्वीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, नका भ्रमुरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद आहे ती. वेदव्यासा सरिसे मुनी, नारायण अवतरुणी, वेद व्यक्त करुणी व्यासनाम पावला. तेनेही पूर्ण नाही केले, साधारण सांगितले. शिष्य होते चौघे भले, प्रख्यात नामे अवधारा. शिष्यांची नामे देखा, सांगेन विस्तारे एका. प्रथम पेल दुजा वैश्वपायन निका, तिसरा नामे जैमिनी. चौथा सुमंतु शिष्य, करीन म्हणे वेदाभ्यास, त्यासी म्हणे वेदव्यास. अशक्य तुम्हा शिकता, एक एक वेद व्यक्त शिकता, पाहिजे दिवस कल्पाता. चारी वेद केवी वाचता, अनंत महिमा वेदांची. या वेदांचे अद्यंत सांगेन एका एक चित्त. पूर्वी भारद्वाज विख्यात ऋषी अभ्यास करीत होता. लवलेश आले त्यासी, पुनरपी करीत मासी. ब्रह्मा प्रसन्न झाला प्रेयसी, काय मागसी म्हणोनी. भारद्वाज म्हणे ब्रह्मयासी, स्वामी मज प्रसन्न होसी, वेद शिकेन आद्यतेसी, ब्रह्मचार्य आश्रमेसी. ब्रह्मा म्हणे भारद्वाजासी, मिती नाही या वेदासी, सर्व केवी शिको म्हणसी, आम्हासी वेद अगोचर. ऐसे म्हणोनी ऋषीसी, ब्रह्मा दाखवी वेदांसी. दिसता ती तीन राशी, गिरिरूप होनी. ज्योतिर्मय कोटी सूर्य, पाता ऋषीस वाटे भय. वेदराशी तीन गिरिमय, केवी शिकू म्हणोनी. म्हणोनी भयभीत झाला, ब्रह्मयांचे चरणी लागला. म्हणे स्वामी अशक्य केवळा, क्षमा करणे म्हणोनी. ऐसे वचन ऐकोणी ब्रह्मादेव संतोषुनी, देता झाला मुष्टी तिनी, अभ्यास करी म्हणोनी. तीन वेदांचे मंत्रजाळ, वेगळे केले तत्काळ. ऐसे चारी वेद प्रबळ, अभ्यास करी भारद्वाज. पूर्ण एकेका वेदास, शिकता होईल अति प्रयास. सांगेन थोडे तुम्हास, अभ्यास व्यक्त करावया. शिष्य म्हणती व्यासासी, एक एक वेद आम्हासी विस्तारावे अदतेसी, जे शक्य आम्हा ते शिकू. ऐसे विनविती चौघे जण, मुनी धरती व्यासचरण. कृपा करी गा गुरु राणा, नारायणा व्यास राणा. करुणावचन ऐकोणी व्यास सांगे संतोषुणी, पेल शिष्यांते बोलवणी ऋग्वेद निरूपिती. व्यास सांगे पैलासी ऋग्वेद ध्यान पर्येसी, वर्णरूप आहे कैसी भेदाभेद सांगेन. ऋग्वेदांचा उपदेवेद असे प्रख्यात आयुर्वेद, अत्रिगोत्र असे शुद्ध ब्रह्मादैवत जाणावे. गायत्रीचे छंदासी रक्तवर्ण पर्येसी, नेत्रपद्म्यपत्र सदृशी विस्तार ग्रीवा कुंभकंठ. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, व्यास सांगितले शिष्यासी, असती ऋग्वेदासी द्वादश भेद विस्तार. यजुर्वेद विस्तार सांगेन एका पार, वैशंपायन शिष्य थोर अभ्यास केला पर्येसा. व्यास म्हणे शिष्यासी ऐक एक चित्तेसी, ऐसे या यजुर्वेदासी उपवेद धनुर्वेद. भारताचे गोत्र जाणा, अधिदैवत रुद्र म्हणा, त्रिष्टुष्ट छंद तुम्ही म्हणा. आता ध्यान सांगेन कृशमध्य निर्धारी, स्थूलग्रीवा कपोलजरी, कांचन वर्ण मनोहरी, नेत्र सती पिंगट, शरीर ताम्र सीतवर्ण, पाचरत्नी दीर्घ जाण, यजुर्वेद ध्यान प्रमाण वैशंपायना पर्येसी. हेशी या यजुर्वेदासी भेदशायसी असती एका भरवसी, म्हणे व्यास शिष्यांते. मंत्र ब्राह्मण संहिता मिळोणी पडती मिश्रता, तोची असे मूळ ख्याता यजुर्वेद म्हणजे तया. यज्ञादि कर्मक्रियेसी हेची मूळ पर्येसी, अभ्यास करिगा विधीसी, म्हणे व्यास शिष्यांते. तिसरा शिष्य जैमिनी त्यासी सांगे व्यासमुनी, सामवेद विस्तरुणी निरूपवित अवधारा. उपवेद गांधर्वत्र कश्यपांचसे गोत्र, विष्णू असे दैवत जगती छंद म्हणावा. नित्यस्रग्वी असे जाण शुची वस्त्र प्रावरण, मनशांती इंद्रिय दमन, दंडधारी असे रूप. कांचन नयन श्वेतवर्ण, सूर्यासारखे किरण, षडरत्नी दीर्घ प्रमाण, सामवेद रूप असे. यांच्या भेदा नाही मिती, अखिल सहस्त्र बोलिती, ऐसी कवणासे शक्ती समस्त शिकू म्हणावया. एका नारायणा वाचुनी समस्त भेद म्हणणे कोणी, एक शिष्या जैमिनी दहा शाखा निश्चित. सुमंतु नामे शिष्यासी सांगतसे व्यास हर्षी, अतवर्ण वेदासी निरूपविले पर्येसा. या अथर्वण वेदासी उपवेदसे पर्येसी, मंत्रशास्त्र निश्चयसी वेतानसे गोत्र.
अधिदैवत इंद्र त्यासी, अनुष्टुभं छंदासी, तीक्ष्ण चंड कृशेसी, कृष्णवर्ण से जाण, ऐसे रूप तयासी, भेद नऊ पर्येसी, सुमंतु नाम शिष्यासी सांगतसे श्री व्यास. ऐसे चौघा शिष्यास सांगतसे वेदव्यास. प्रकाश केला क्षितीस भरतखंडी पर्येसा. या भरतखंडात पूर्वी होते पुण्य बहुत, वर्णाश्रमी आचरत होते लोक पर्येसा. या कलियुगा भीतरी कर्म सांडले द्विजवरी, लोपले वेद निर्धारी, गोप्य झाले क्षितिसी. कर्मभ्रष्ट झाले द्विज, म्लेच्छा पुढे बोलती वेद बीज. सत्व गेले याची काज, मंदमती झाले जाणा. पूर्वी होते महत्व ब्राह्मणासी देवत्व, वेदबळे नित्यत्व, वृसर म्हणती याची काज. पूर्वी राजे याची कारणे पूजा करती विप्रचरण, सर्वस्व देती दक्षिणा, ते अंगीकार न करती. वेदबळे विप्रासी त्रयमूर्ती वशम होते त्यासी, इंद्रादी सुरवरासी भय होते विप्रांचे. कामधेनू कल्पतरू विप्रवाक्य होते थोरू, पर्वत करीते तृणाकारू, तृणपर्वत वेदसत्वे. ऐसे महत्व ब्राह्मणासी पूर्वी होते परेसी, वेदमार्ग त्याजोनी सुरसी अन्य मार्ग रहाटती. तेने सत्व भंगले, हीन याती ते सेवा करू लागले, अध्यापन करीती मोले, वेद विक्रय पर्येसा. हीन याती पुढे देख, वेद म्हणती मूर्ख लोक, त्यांचे पाहुणे मुख ब्रह्मराक्षस होताती. चतुर्वेदी म्हणविसी लोकासवे चर्चा करिसी, काय जाणसी वेदांसी अखिल भेद आहे ती जाना. आपुली आपण स्तुती करिसी, जयपत्र दाखविसी, ते विक्रमयती पाशी, पत्र मागसी लिहुनी, आमुचे बोल ऐकोणी, जावे तुवा परतोणी, वाया गर्वे भ्रमोणी, प्राण आपुला देऊ नका. ऐसे श्री गुरु ब्राह्मणासी सांगती बुद्धिहितासी, न ऐकती विप्रतामसी, म्हणती चर्चा करू. चर्चा करून जरी येत हरी दिसेल अमुते, सांगती लोक राजयाते, महत्व आपुमचे उरेल केवी. सिद्ध म्हणे नामांकिता, ऐसे विप्रमंदोमता, नेनती आपुले हिता, त्यासी मृत्यू जवळी आला. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्ध नामधारक संवादे वेद विस्तार कथनम नाम षडविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरु दत्त असे लिहा. धन्यवाद.